नमस्कार मित्रांनो, जमिनीसंबंधी कोणताही व्यवहार करायचा असल्यास आपल्याला त्या जमिनीचा इतिहास माहीत असणं आवश्यक असतं. जुने फेरफार, उतारे, सातबारा, आठ उतारा यासारख्या जमिनीसंबंधीचे कागदपत्रे एकोणीसशे चाळीस पासूनचे तुम्हाला हवा असल्यास तुम्हाला वारंवार तुमच्या तहसील कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. याचबरोबर तुमचा पैसा आणि वेळ खर्च होतोच, पण हेच तुम्हाला घर बसल्या एका क्लिकवर अगदी मोफत मिळू शकते. होय, पण ते कसे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, माझ्या बाबतीत जो मला अनुभव आला तो इतरांना अनुभव येऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मला माझ्या जमिनी संदर्भाचे जुने कागदपत्रे हवे होते, तर मला वारंवार तहसील कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागल्या. वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी खर्च झाल्या, पण तुमच्या बाबतीत हे होऊ नये यासाठी हा व्हिडिओ सादर करत आहे. प्रथमतः तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन ही वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता प्रथम तुम्हाला जमिनी संबंधीचे जुने उतारे पाहिजे असेल तर प्रथम तुम्हाला इथं न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल, कारण हे ओपन करण्यासाठी तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड हवा असेल. तर पासवर्ड आणि लॉग इन I D तयार करण्यासाठी न्यू युजर रजिस्ट्रेशन हा जो काही ऑप्शन दिसतो या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर न्यू युजर रजिस्ट्रेशनचा Form ओपन होईल. या ठिकाणी प्रथम तुमचं नाव, त्यानंतर मधलं नाव, त्यानंतर तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचं जेंडर इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी तुम्हाला इथं इंडियन दाखवली जाईल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. इथून तुमचा जो काही व्यवसाय असेल, तुम्ही बिझनेस करत असाल तर बिझनेस किंवा सर्व्हिसमध्ये असाल तर सर्व्हिस, किंवा अदर काही तुम्ही शेती करत असाल किंवा तुमचा जो काही धंदा असेल किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्ही अदर हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D. आता मित्रांनो, सर्वांच्याकडं अँड्रॉइड फोन असल्यामुळं तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये ईमेल I D दिलेला आहे.
तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही तुमचा मेल I D घेऊ शकता. तो मेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इथून तुमची जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. ही संपूर्ण पर्सनल इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमचा जो काही पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. जसे की तुमचा घरचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. घरचा नंबर टाकून झाल्यानंतर इथं फ्लोअर नंबर, त्याचबरोबर बिल्डिंगचं नाव, त्याचबरोबर तुम्हाला तुमचा ज्या एरियामध्ये राहता त्याचा पिनकोड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. इथून तुमचं लोकेशन निवडत असताना तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर इथून तुमचं जे काही सिटी आणि एरिया असेल तो निवडायचा आहे. त्याचबरोबर तो निवडून झाल्यानंतर तुमचा तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचं स्टेट तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजेच राज्य निवडायचं. पर्सनल इन्फॉर्मेशन आणि ॲड्रेस याची माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला लॉग इन इन्फॉर्मेशनमध्ये यायचं आहे. लॉग इन इन्फॉर्मेशनमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मेल I D तुम्ही लॉग इन I D म्हणून टाकू शकता. आता मित्रांनो, लॉग इन I D म्हणून तुमच्या लक्षात राहील असं तुम्ही काही टाकू शकता, जसे की तुमचा फोन नंबर, जसे की तुमचं नाव. पण हे टाकत असताना तुम्हाला जरा जपून टाकायचं आहे की जेणेकरून तुमचा लॉग इन I D दुसरा कोणीही वापर करू शकत नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला लॉग इन I D तयार करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा लॉग इन I D तुम्ही टाकल्यानंतर चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन I D टाकून झाल्यानंतर या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला Create करायचा आहे. आता पासवर्ड टाकत असताना तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर त्याच्या पुढे तुम्हाला इथं तुम्हाला एक प्रश्न निवडायचा आहे. इथं प्रश्न निवडत असताना तुम्हाला इथं बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला जो आवडेल तो प्रश्न तुम्ही इथून निवडायचा आहे. या ठिकाणी मी यामध्ये what is the name of favourite pet म्हणजे तुमच्या आवडत्या प्राण्याचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. मी हा प्रश्न इथून निवडत आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला या पुढील कॉलममध्ये किंवा या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या आवडत्या प्राण्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता मित्रांनो, हे कशासाठी आणि का? मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करताना तुम्ही तुमचा पासवर्ड जर विसरला असेल तर त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला फॉरगॉट करताना हा प्रश्न विचारला जाईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, तरच तुमचा पासवर्ड हा फॉरगॉट होऊ शकता. अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याचा मेसेज तुम्हाला समोर दाखवला जाईल.
आता यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, प्रथम तुम्हाला ज्या होम पेजवर यायचं आहे, इथून बॅक केल्यानंतर जी आपण लॉग इन I D आणि पासवर्डची जे पहिलं पेज आहे त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. लॉग इन I D म्हणून तुम्ही जो मगाशी लॉग इन I D टाकला होता रजिस्ट्रेशन करतेवेळी, तो लॉग इन I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर लॉग इन I D टाकून झाल्यानंतर खाली तुम्ही जो पासवर्ड Create केला होता तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर खाली दिसत असलेले जे काही अंक आहे म्हणजे आपण त्याला कॅप्चा म्हणतो, तो कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपल्याला या ई रेकॉर्ड्स वर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स मिळू शकतात ते प्रथम आपण पाहूया. आता आपल्याला या कार्यालयामध्ये किंवा आपल्याला एका क्लिकवर कोणकोणते कागदपत्रे मिळू शकतात, तर तुमचे जुने फेरफार असेल, सातबारा असेल, आट असेल, त्याचबरोबर इनाम पत्रक असेल, जन्म आणि मृत्यूचं पत्र असेल, बोट खातं असेल, खासरा पत्रक असेल, खासरा पाहणी पत्रक, जोड तक्ता, कुळ रजिस्टर, जुने पाहणी पत्रक अशा प्रकारचे प्रकारे एकूण एकसष्ट प्रकारचे आपल्याला दस्तऐवज या ठिकाणी आपल्याला एका क्लिकवर मिळू शकते. ते कसे मिळवायचे आता आपण पाहूया. प्रथम तुम्हाला परत इथं यायचं आहे, लॉग इन आणि युजर I D तुम्ही टाकून झाल्यानंतर लॉग इन करायचं आहे. केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला स्क्रीन दिसेल. आता वरती इथं तुम्हाला सगळे मेनू बार दिसतील, जसे की regular search, card base, card base advance search, review chart, download history आणि हेल्प. तर तुम्हाला इथं बेसिक सर्चमध्ये या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बेसिक सर्च या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो इथं तुम्हाला प्रथम तुम्हाला जिल्हा विचारला जाईल. इथून तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याचबरोबर जरासं सर्च होईल. सर्च झाल्यानंतर मित्रांनो जरा कधी कधी या वेबसाईटला वेळ लागू शकतो, त्यामुळं काळजी करू नका. तुमचा जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथून निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर तुमचा जे काही गाव असेल ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर इथं मित्रांनो मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकसष्ट डॉक्युमेंट म्हणजेच एकसष्ट कागदपत्रेंची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. त्यापैकी तुम्हाला कोणतंही डॉक्युमेंट जे हवं असेल ते आपण इथून सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी मला या केसमध्ये ओल्ड म्युटेशन म्हणजेच सातबारा जुना जो काही असेल उतारा, तो उतारा मला इथं पाहिजे, तर मी इथं ओल्ड म्युटेशन हा ऑप्शन निवडत आहे. तुम्हाला जर जुना सातबारा पाहिजे असेल तर इथून तुम्ही निवडू शकता. तुम्हाला आठ पाहिजे असेल तर तो सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जे डॉक्युमेंट हवे असेल त्या डॉक्युमेंटवर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पॉपअप दाखवला जाईल. तो पॉपअप व्यवस्थित वाचायचा आहे आणि ओके या बटनावर क्लिक करायचा आहे.
ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा गट नंबर किंवा हिस्सा नंबर किंवा प्लॉट नंबर जे काही तुम्हाला माहीत असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता मित्रांनो, गट नंबर असेल किंवा हिस्सा नंबर असेल किंवा सर्वे नंबर असेल हे आपल्याला कशाला मिळेल, तर हे आपल्याला आपला जो सातबारा असतो त्या सातबारावर सगळं दिलेलं आहे. त्या सातबारावर तुम्हाला हे गट नंबर मिळू शकतो. या ठिकाणी मी या केसमध्ये ज्या व्यक्तीचा आपल्याला आहे त्याचा गट नंबर मी या ठिकाणी टाकतो. आता मित्रांनो, गट नंबर टाकून झाल्यानंतर इथं सर्च नावाचा ऑप्शन आहे. या सर्च नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्च नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जराशी वेबसाईट ही सर्च करून तुम्हाला अशा पद्धतीनं रिझल्ट दाखवतील. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर इथं तुम्हाला सर्वे नंबर दाखवला जाईल, त्याचबरोबर तुम्हाला हिस्सा नंबर दाखवला जाईल, त्याचबरोबर तुम्हाला इथं ओल्ड सर्वे नंबर या ठिकाणी दाखवला जाईल, त्याचबरोबर गट नंबर, गट नंबर कोणकोणते आहेत ते देखील दाखवले जातील. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इयर दाखवले जाईल, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे अडुसष्ट अशा ठिकाणी तुम्ही जुने तुमचे कागदपत्रे जमिनीचे काढू शकता. आता तुम्हाला जो कागदपत्र काढायचं आहे कुठल्या वर्षाचं, त्याच्या नावाच्या समोर तुम्हाला ॲड टू चार्ट नावाचा ऑप्शन दिसतो. या ॲड टू चार्ट नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर एक नवीन पेज परत रिफ्रेश होऊन येईल. आता या ठिकाणी तुम्हाला जर जे कुठलं डॉक्युमेंट हवे असेल ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो, इथं तुम्हाला दोन पेज दाखवले आहेत की एकोणीसशे सत्तावन्न पासूनचे जे काही डॉक्युमेंट आहेत, दुसरं पेज आपण ओपन करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दुसरं पेज ओपन केल्यानंतर या ठिकाणी या व्यक्तीचे डॉक्युमेंट सर्व तुम्हाला या ठिकाणी अपडेट झालेले मिळू शकतात. अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं रिव्ह्यू चार्ट हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता ओपन झालेलं पेज अशा पद्धतीनं तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला इथं सूचित करतो की लगेच कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करू नका, कारण कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आणि तुम्हाला काही पद्धतीचा एक पॉपअप दाखवला जातो. तर इथं तुम्ही येऊन थांबायचं आहे, एक दोन मिनिटं थांबायचं आहे. दोन मिनिटांनंतर कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा जे काही उतारे असतील, जुने उतारे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने एक नवीन पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर या व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं ओल्ड म्हणजे जुनं जे काही फेरफार नोंदी असतील त्या नोंदी अशा प्रकारे तुम्हाला दिसतील. आता ह्या नोंदी तुम्ही याची प्रिंट करू शकता. म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे माझा जो वेळ आणि पैसा खर्च झाला तो तुमचा होऊ नये यासाठी मी तुम्हाला अगदी एका क्लिकवर तुमचे जुने जमिनी संबंधीचे जे काही कागद असतील ते कागद तुम्ही एका क्लिकवर डाउनलोड करू शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओची तुम्हाला मदत झाली असेल मी अशी आशा करतो आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.